नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर माहेरच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं ना आंघोळ वगैरे झाली आणि नंतर मग आता नाश्ता. तर आज आयता नाश्ता खायले मी, कारण नाश्त्यासाठी आज बनवले होते पोहे आणि जे काही होतं दीपावलीतलं फराळाचं. मग काय नाश्ता वगैरे केल्या, तेवढ्यात आली बांगड्यावाली गावातली आमच्या. मग काय बांगड्या वगैरे घेतल्या आणि निघालो लगेच मंदिरात माहेरच्या देवीसाठी. तर माहेरच्या देवीचं दर्शन ना म्हणजे गेल्यानंतर घ्यावं म्हणजे घ्यावंच.
इथं राहते काल.
तर बरेच दिवस झालं मी काय गेले नव्हते आणि माझं जाणं शक्य नसतं सारखं सारखं, त्याच्यामुळे.
हम्म.
तर जेव्हा विराज जन्मला होता तेव्हा गेले होते, फार दोन वर्ष झालं मला जाऊन.
घेतले. होय, आम्ही देवीला जायला गं.
तर म्हटलं चला आज जाऊन येऊया. मग इथं काय दर्शनासाठी आलो. तर मंदिर असं मध्यभागी आहे आणि चौकोन असा ऊस आहे, म्हणजे शेतीच आहे आणि मंदिर मधातच आहे आणि गावच्या जरा थोडंसं बाहेर आहे, गावात नाही आहे हे मंदिर, त्याच्यामुळे सहसा कोणी येत नाही इथं. पण नवरात्रीमध्ये वगैरे उत्सव असतो इथं. तर बऱ्याच आता दीपावलीमुळं गावातल्या मुली वगैरे येतच राहतात कोणी ना कोणी सारखं. आणि जे काही पुजारी असतात ते दररोजचं पूजा करून जातात. आणि साईडलाच इथं विहीर आहे, म्हणजे ते देवीचीच विहीर आहे तिथं आणि खूप छान असं वातावरण होतं. तर दर्शन वगैरे म्हणलं चला आता दर्शन वगैरे करून घेऊया.
माहित आहे की तुला? तुमची आहे का चायनी? काढायची की?
जय बाप्पा बुट काढायचा बाळा.
हा?
जय बाप्पाचा बुट काढ. ती नारळाला पाण्याला नारळ काय पाण्याला ग्लास आणला.
नारळ पाणी. बुटका. पुढे ये इथं. ही काय फुल कसलं आहे की हो?
तू कस काय आलीस ग? ती तीच फुलं आहे मात्र.
असंच
होय.
महादेवाला पण
तीच आहे, कृष्ण कमळ आहे.
कृष्ण कमळ आहे का ते?
कृष्ण कमळ ते आताच वेलाच आहे ते.
तेच आहे.
तेच आहे का?
तेच आहे का मात्र? हा.
हम्म.
कृष्ण कमळ आहे ते. छान आहे, खूप छान आहे. वास पण खूप छान येतो त्याचा.
हो का? तुम्ही लावलंय का नाही?
नाही, लावायलाच न्यायचे ना. आत्यानं पण मागितले.
कोणत्या प्रियात ना?
नाही, काय मीरा आत्या का संघ आत्यानं मागितले ताईच्या इथं.
ती नवीन स्थापना केलेली ना.
हे लय दिवस झालं की गेलं तर माझ्या लग्नाच्या आधीपासून आहे.
घंटी वाजायची का?
ये वाजवते ही.
जा दीदी वाजवते. तुम्ही गेल ना मामाच्या गावाला?
नाही.
हम्म, वाजलं.
अं, नाही, मम्मी गेली की आता.
का बरं जायला ना हो? आता गेली मम्मी?
हं.
आणि समोर बी गेली का?
नाही, पिताजीला, पिताजी ऍडमिट आहे, म्हणजे ऍडमिट करायचं त्याला दुखायले.
समोर येत आहे दुसरी.
आरू ग, आरू गेली.
पिताजी कोण ग?
माझ्या मम्मीचे.
अबे मला जाऊ दे ना.
मला जाऊ दे ना.
अबे काय अबे द्यायचं काढून.
सगळ्यात पहिले काय तिथं ते मी.
दर्शन वगैरे घेऊन आलो, जेवण वगैरे केलं, दुपारची कामं आवरले आणि आम्ही निघालो आता शेतामध्ये. चार वाजले होते आणि चार वाजता शेतामध्ये निघालो. आणि आमचं शेतही जास्त लांब नाही आहे, जवळच आहे, गावच्या जवळच आहे. त्याच्यामुळे जास्त वेळ काय लागत नाही आहे, एक पाच मिनटंच लागतात शेतामध्ये जायला. मग काय चार वाजता सगळे शेतामध्ये निघालो आणि वातावरण एकदम छान होतं. म्हणजे वातावरण आज दिवसभराचं खूपच छान होतं. ऊनही नव्हतं आणि आभाळही नव्हतं, बस छान वातावरण होतं. मग इथं विराजला दिले गाड्या खेळायला. हे आहेत ते गाड्या भावाच्या मुलीच्या आहेत. मग काय शेतात आणून ठेवल्या होत्या त्यांनी, मग ते त्याला दिले खेळायला. आणि हे बघा केळीचं झाड, तर खूप छान अशा केळी लागल्या होत्या आणि कच्च्या आणि छोट्या छोट्या हिरव्याच होत्या केळी. आणि हे आहे ते केळीचं फूल आहे आणि मस्त अशा म्हणजे खूप जास्त मोठी फणी लागली होती केळीची, मला काय माहीत नाही त्याला, पण फणी तर एव-, दोन झाडे होते पण एका झाडाला केळी लागली होती.
ए गायत्री खाली बघून जा.
आणि हे आहे ते आंब्याचा बाग असल्यासारखा आहे, म्हणजे भरपूर अशी आंबी लावलेली आहेत, आंब्याची झाडं कलम आमच्या वडिलांनी.
यार इकडे हे नाही यायलाय.
एक साईडला आहे तो पूर्ण ऊस आहे. आणि swaraj virajनं म्हणजे त्यांना खूप छान वाटत होतं, मोकळं वाट वातावरण वाटत होतं आणि ते काही बसतच नव्हते एका जागी. आ, असं गवत वगैरे होतं पण तरी पण ते गवतामध्ये फिरत होते, त्यांना काही भीती वगैरे काहीच वाटत नव्हती, त्यांना काही त्याच्यातलं माहितीच नाही, त्याच्यामुळे ते बिनधास्त फिरत होते.
हो केळी केळी बनाना बनाना कुठं आहे बनाना? हो दिसला बनाना? हा बनाना. ये विराज ये इकडं, ती यायलाय. सरळ त्याला आणि इकडं ये रे विराज इकडे.
तिकडली वर्दळ आपली कमी होती.
इथे बस आई तिथे ऊस. इथले एवढे नसतील गोड म्हणा.
या का दोन चार टिपरे.
इथं दिले आमच्या आईनं ऊस आणून आम्हाला आणि खूप छान असे गोड ऊस होते आणि एकदम मऊ पण होते, सहज असे, अ, म्हणजे तोंडाला हात दातांना सोलत होते. मग काय swarajला virajला खायला ऊस दिले, सोलून दिलं मी त्यांना आणि मी पण खात होते. आणि सहसा ना आपल्याला सिटीमध्ये ऊस खायला भेटत नाही आहे, म्हणजे रस भेटतो पण ऊस भेटत नाही आहे. मग काय ऊस खाण्याचा आनंद घेतला आणि निघालो गेलो रिटर्न घरी. तर कसा वाटला हा आजचा ब्लॉग? आवडला असेल नक्कीच लाईक करा. जे कोणी नवीन असतील सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you for watching.
सगळं वाळलायस.